राख सावडली आणि सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी झाला. याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या मालकीन सुनेत्रा पवार लगेच झाल्यात असा होत नाही, कारण पवारांनी सुरू केलेली बेरीज. काल पार्थ पवार बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले. विचार करा, रातोरात बारामती सुनेत्रा पवार, जय पवार आणि पार्थ पवारांनी सोडली. सकाळी सकाळी शरद पवारांची पत्रकार परिषद होते आणि मला त्यांचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पडतोय याची माहिती नाही. पटेल आणि तटकरे त्यांचे प्रमुख नेते आहेत, त्यांनी पक्षांतर्गत निर्णय घेतला असेल. इतकं बोलून पुढे फुलस्टॉप लावून शरद पवारांची पत्रकार परिषद संपते. त्यानंतर दोन तीन तासांमध्ये घडामोडी घडतात. पार्थ पवार मुंबईहून बारामतीत परततात, तिथे येऊन शरद पवारांची भेट घेतात. बातम्यांनुसार जवळपास एक तास ती भेट होते. पार्थ पवार त्यानंतर फोनवरती कुणातरी सोबत बोलतात आणि त्यानंतर आजची बातम्यांमधील हेडलाईन, पार्थ पवार शरद पवार यांच्या बैठकीत काहीतरी ठरलंय आणि त्यानुसार दोन्हीही पक्षांचं विलिनीकरण करण्यासाठी पार्थ पवार अनुकूल असल्याच्या हायलाईट झालेल्या बातम्या. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्रीपद दिलं, सुनेत्रा पवारांना गटनेतेपद दिलं, सुनेत्रा पवारांकडे उत्पादन शुल्क असेल, क्रीडा असेल अशी काही महत्त्वाची खाती दिली, पण अर्थमंत्रीपद फडणवीसांनी आपल्यापाशी ठेवलं. उपमुख्यमंत्री पदा देण्याची जेवढी घाई केली किंवा अजित पवारांची जागा सुनेत्रा पवारांना देण्याची घाई जेवढी सरकार म्हणून फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून प्रफुल्ल पटेल, तटकरे यांनी केली, तेवढीच घाई अजित पवारांकडे असलेलं अर्थखातं सुनेत्रा पवारांना द्यायला का नाही केली? यावर बोलायचं म्हटलं की लोक म्हणतील नाही, तुम्ही आता पवारांच्या बाजूने बोलतात. पवारांनी सुरू केलेली बेरीज, पार्थ पवार विलिनीकरणासाठी तयार असणं आणि सुनेत्रा पवारांनी शपथविधी घेताना पवारांपासून दोन हात लांब ठेवलेल्या भूमिका, या सगळ्या गोष्टी सांगतात राजकारणामध्ये आता पवारांची बेरीज परवडणारी नसेल. अजित पवारांच्या निधनानंतर महाराष्ट्राचं राजकीय गणित तीनशे साठ डिग्रीने फिरताना दिसते. राजकारणाच्या केंद्रभागी पुन्हा एकदा शरद पवार आलेत. आतापर्यंत भांडण भुकीसोबत होतं. पुतण्याने पक्ष ताब्यात घेतला तरी पवारांनी सर्व काही धीरानं सांभाळून घेतलं, कारण शेवटी रक्त आपलंच होतं. पण आता पुतण्याच्या निधनानंतर अजितदादांच्या पक्षातील प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या पुढाकाराने सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राजकीय विश्लेषकांच्या मते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे भाजपाशी जवळीक असलेले नेते मानले जातात. अजित पवारांच्या अनुपस्थितीत या गटावर भाजपचा अप्रत्यक्ष प्रभाव वाढण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही, ज्यामुळे पक्षाच्या स्वतंत्र अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. अजित पवारांच्या निधनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत शरद पवार आपला पक्ष पुन्हा एकसंघ करण्यासाठी जीवाचं रान करणार यात शंका नाही. यासाठी ते दिल्लीतून देखील सूत्र हलवू शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे. पक्ष पुन्हा ताब्यात घेण्यासाठी शरद पवार काय करू शकतात हे समजून घ्या आणि यातूनच तुम्हाला बेरीज लक्षात येईल.
अर्थात हे मान्य करून चालूयात की सध्या पवार पूर्णतः वजाबाकीत आहेत, पण आता जर बेरीज करायचीच असेल तर पवार जुने हातकंडे वापरतील आणि पटेल, तटकरे किंवा जे काही राजकारणातून शिजतंय याचा अंदाज घेऊन पवार दिल्लीतून डाव टाकतील. त्यामुळे शरद पवारांकडे पहिला डाव असेल तो म्हणजे दिल्लीतील खासदारांची ताकद. त्यांचे लोकसभेत तब्बल आठ खासदार आहेत. या खासदारांच्या बळावर शरद पवार भाजपला वटणीवर देखील आणू शकतात. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात मागील चार महिन्यांपासून विलिनीकरणाबाबत चर्चा सुरू होती, परंतु या अपघातामुळे सर्व समीकरणं बदललीत. शरद पवार हीच वेळ साधून अजित पवार गटातील आमदारांना पुन्हा आपल्या मूळ पक्षात घेण्याचा प्रयत्न करू शकतात, असंही मत व्यक्त करण्यात येते. आणि म्हणूनच सुनेत्रा पवारांना सुरुवातीलाच उपमुख्यमंत्री पदाचा शपथ घेण्याचा निर्णय तटकरे किंवा पटेल यांसारख्या नेत्यांनी घेतला. दुसरा मुद्दा, अजित पवारांचे निधन हा संपूर्ण पवार कुटुंबासाठी मोठा धक्का आहे. पवारांनी अजित पवारांची नवी पिढी त्यांचा वारसा पुढे नेईल असा विश्वास व्यक्त केला. या भावनिक वातावरणात पार्थ पवार किंवा जय पवार यांना आपल्यासोबत घेऊन शरद पवार अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना आणि आमदारांना आपल्याकडे वळवू शकतात. आणि पार्थ पवार आणि शरद पवारांची कालची भेट या गोष्टीला ग्रीन सिग्नल देते. तिसरा मुद्दा, अजित पवारांच्या निधनानंतर त्यांच्या गटातील अनेक आमदार नेतृत्वहीन झालेत. भाजपच्या दबावाखाली जाण्यापेक्षा शरद पवारांच्या सावलीत परतणं त्यांना सुरक्षित वाटू शकतं. हा, पण ते ईडी सीबीआयग्रस्त नसतील तर. प्रफुल्ल पटेल किंवा तटकरे यांच्या नेतृत्वापेक्षा शरद पवारांचे सर्वमान्य नेतृत्व स्वीकारण्याकडे अनेक आमदारांचा कल असू शकतो. निवडणुकांच्या एक वर्षाआधी, विधानसभेच्या आधी असं घडू शकतं. अशा अनेक नेत्यांना विश्वासात घेऊन पवार त्यांना आपल्याकडे वळवू शकतात. शेवटी आता अजित पवार गेल्यानंतर पक्षाला पवार यांचा आधार वाटणं हे अगदी साहजिकच असे. त्याचा फायदा शरद पवारांना मिळू शकतो. चार, अजित पवारांच्या जाण्यामुळे भाजपसमोरही एक मोठा पेच निर्माण झालाय. एकीकडे अजित पवारांच्या निधनामुळे महायुतीची ताकद कमी झालीय, तर दुसरीकडे सुनेत्रा पवारांना पुढे करून महायुती टिकवून ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. शरद पवार भाजपची हीच चाल ओळखून एकसंध राष्ट्रवादीचा नारा देऊन भाजपचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न करतील. अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला. शरद पवार आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर पुन्हा एकदा विखुरलेला पक्ष एकत्र आणून त्यावर वर्चस्व सिद्ध करण्याची शक्यता आहे. पाच, दोन्ही पक्षांवर आपला होल्ड कायम ठेवण्यासाठी शरद पवार सुनेत्रा पवारांचे नेतृत्व राज्यात मोठं करून सुप्रिया सुळेंकडे दिल्लीतील नेतृत्व सोपवू शकतात. यातून सत्तेचा आणि नेतृत्वाचा समतोल ठेवून दोन्ही पक्षांमधील गटतट संपुष्टात आणले जाऊ शकतात. राज्यातील राजकारण हाताळण्यासाठी सुनेत्रा पवार यांच्याकडे पुरेसा अनुभव नाही हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे राज्यातील सूत्र देखील शरद पवार अप्रत्यक्षपणे आपल्याकडेच राखून ठेवू शकतात. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, जय पवार, पार्थ पवार आणि शरद पवार यांचं नातं टिकवून आहे. अनेक लोक पार्थ पवारांच्या बोलण्याला मी कवडीची किंमत देत नाही हे पवारांनी ज्यावेळी पार्थ पवार लोकसभा लढवत होते त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन पार्थ पवार आता थेट राज्यसभेवर जात आहेत आणि पवारांना हा कशा पद्धतीने डाव टाकला जातोय किंवा कशा पद्धतीनं मात आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. ज्या सुनेत्रा पवार पवार कुटुंबात नाहीत असं शरद पवारांनी म्हटलं होतं, तेच वाक्य घेऊन आता सुनेत्रा पवार राष्ट्रवादीच्या मालकीन झाल्यात हे संबोधित करून इथेही पवारांना मात भेटली असं सांगतायत.
पण तुम्ही खूप खोलात सर्वसामान्य लोकांपर्यंत जर गेलात तर तुम्हाला हे कळून चुकेल की शरद पवारांनी त्यावेळेसचे घेतलेले निर्णय किती योग्य आणि किती बरोबर होते. आता राहता पाहता राहिला प्रश्न की सुनेत्रा पवारच राष्ट्रवादीच्या मालकीन होतील का, तर आत्ता जरी त्या राष्ट्रवादीच्या मालकीन होतील असं दिसत नाही. कारण पार्स पार्थ पवार आणि शरद पवारांची झालेली भेट, विलिनीकरणावरती झालेलं एकमत आणि पवार कुटुंब म्हणून एकत्र असणं, शेवटी एक सुनेत्रा पवार आणि दोन मुलं म्हणजे जय आणि पार्थ पवार यांना बाजूला करून किंवा वेगळं पक्षाने काढून पवार कुटुंबाला वेगळं पाडणं हे पवार कुटुंबात जमण्यासारखं नसणार आहे. राहता राहिला विषय की भाजप किंवा राष्ट्रवादीतील नेते सुनेत्रा पवारांविषयी खूप सहानुभूती दाखवतायत हे किती चांगल्या चांगल्या माणसांनाही कळतंय. जर ही सहानुभूती होती आणि अजित पवारांना न्याय देणंच होतं तर मग उपमुख्यमंत्रीपद ज्या पद्धतीनं सुनेत्रा पवारांना दिलं तसं आतापर्यंतचं जे अर्थ खातं अजित पवारांकडे होतं तेही सुनेत्रा पवारांना द्यायला हवं होतं. राज्यसभेवर लगेच पार्थ पवार यांनाही घ्यायला हवं होतं आणि आणखी महत्त्वाच्या काही गोष्टी जबाबदाऱ्या सुनेत्रा पवारांना द्यायला हव्या होत्या. अजित पवारांना श्रद्धांजली म्हणून एकनाथ शिंदे आणि फडणवीसांनी अजित पवारांनी ज्या ज्या जागेवरती जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार उभे केले त्यांना बिनशर्त पाठिंबा द्यायला हवा होता, कारण शेवटी हातात जे घेऊन गेले ते घड्याळच होतं. पण तसं काहीही केलं नाही. सोयीस्करपणे सुनेत्रा पवारांना पुढे आणून शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना कशी मात दिली हे दाखवण्यात दोन पवार फॅमिलीत भांडण लावून तिसरा पक्ष किंवा तिघाडे जी होती ती बघायचीच्या भूमिकेत आली आणि हे ज्याला कळतंय त्यालाच कळतंय. बाकी सुनेत्रा पवार लगेचच मालकीन होतील असं दिसत नाही. शरद पवारांनी बेरीज सुरू केली आहे आणि या बेरजेच्या राजकारणामध्ये जर आत्ता राजकारण करायचंच असेल तर पवार राज्यातून नाही दिल्लीतून हातपाय मारण्याचा प्रयत्न करतील. असो, राजकारण जर तर लक बॅड लक आणि